Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
हरियाणातील निवडणूक निकाल, भाजपाचा विजय आणि काँग्रेसचं पतन. हरियाणा राज्यात भारतीय जनता पक्षाला मिळालेला विजय आत्मविश्वास वाढवणारा असून विश्वनेते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशातील जनता विकासाच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहत असल्याचा संदेश या निकालानं दिला असल्याची प्रतिक्रिया आता नागरिक देत आहेत. या निवडणुकीमध्ये हरियाणामधील ओबीसी आणि दलित बांधवांनी काँग्रेसला जागा दाखवली आहे, अशी प्रतिक्रिया भाजप कार्यकर्त्यांनी दिली. राहुल गांधींच्या आरक्षण हटवण्याच्या भूमिकेला जनतेने लावलेली ही चपराक असल्याचंही कार्यकर्ते म्हणतायत. हरियाणामध्ये काँग्रेस हा फक्त मुख्यमंत्री पदासाठी लढत होता, महाराष्ट्रात सुद्धा यांना सत्ता हवी आहे. यांना विकास कामं आणि जनतेच्या प्रश्नांशी काही एक घेणं देणं नसल्याचा आरोप विरोधक करतायत. जिथे जिथे भाजपा आणि काँग्रेसची थेट लढत झाली तिथे तिथे भाजपा विजयी झाली. या विजयाने आता भाजपाचा आत्मविश्वास वाढलाय. महाराष्ट्रात देखील भाजप विरोधकांना जागा दाखवेल असा विश्वास भाजप समर्थकांच्यात निर्माण झालाय. काँग्रेसने पूर्ण हरियाणामध्ये जाट विरुद्ध इतर जाती असा जातीयवाद निर्माण करण्याचा प्रयत्न केला, पण तरीही सर्व समाजांनी जातीयवाद नाकारत भाजपाला भरघोस मतांनी मतदान केलं आणि जाट बहुल क्षेत्रातही भाजपाने अनेक जागा जिंकल्या. सोबतच काँग्रेस पक्षाचा अहंकार आता चकनाचूर झालाय असंही कार्यकर्ते म्हणतात. जम्मू आणि काश्मीरमधील सर्व अनुसूचित जातीच्या जागा भाजपाने जिंकल्यात. हा विजय भाजपावरील वाढता विश्वास आणि समाजातील सर्व घटकांचं प्रतिनिधित्व करण्याची बांधिलकी दर्शवतो. हरियाणामध्ये सलग 3 वेळा भाजपाचा विजय झालाय. हा विजय भाजपावरील लोकांचा विश्वास दाखवून देतोय. शेतकऱ्यांनी देखील काँग्रेसला नाकारलंय, कारण शेतकऱ्यांना त्यांचा उत्कर्ष करणारं सरकार हवंय, पोकळ आश्वासन देणारी काँग्रेस नकोय, असा घणघातही भाजप कार्यकर्ते करतायत.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.